तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. अर्पिता ताई आज काहीतरी विशेष सांगणार आहे त्या. मला तर ऐकण्याची लय आतुरता लागलेली आहे, बरोबर का? जशी की एखाद्या बॉयफ्रेंडला गर्लफ्रेंड येण्याची इच्छा असते का, म्हणजे जे आनंद असतो का तसा आनंद झाला मला. अर्पिता ताई काय तर सांगणार आहे ते विशेष, आणि ती पण आज बोलणार आहे ते त्यांच्या तोंडाने, बरं का.
हम्म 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 हम्म.
हा, त्यांच्या मनाने विचार केला, डोक्याने डोकं चालवलंय म्हणजे डोक्याने विचार केलाय थोडा, आणि मला सांगणार आहे ते, आणि तुम्हाला पण सांगणार आहे त्या.
थोडा नाही, लय भरपूर केला विचार. विचार करून बोलायला लागली मी. हा,
तर बघा मित्रांनो, खरंच विचार करून
तर तुम्ही गपचूप ऐका, कुठं सुद्धा जाऊ नका. मी लय भारी गोष्ट सांगणार आज. हा, मी लय भारी गोष्ट सांगणार आहे, कुठं सुद्धा जाऊ नका तुम्ही.
हा सांग सांग बघू, ऐकतोच मी आता.
आणि तुम्ही पण जाऊ नका, पळून जाचाल मी गोष्ट सांगाल्यावर.
अगं मी इथंच बसलोय ग.
हा, आणि संध्याकाळी सांगणार आहे मी. संध्याकाळी ऐका बरं का, संध्याकाळी. हा ऐका. सोप्यावर सोपा, सोप्यावर सोपा.
हा,
आता आज काय सुद्धा मला आठवण आहे, तुम्ही गपचूप झोपा.
असा असतोय अगं अर्पिता.
हा, म्हणून म्हणलं संध्याकाळी ऐका.